नमस्कार मित्रांनो, कल्पना करा एखादा लघुग्रह येऊन आपल्या पृथ्वीवर आदळतोय. फील नाही आलं ना? थांबा तुम्हाला फील देतो. बघितलं, ही कल्पनासुद्धा किती आपल्या डोक्याच्या पलीकडची आहे किंवा यातून आपल्या पृथ्वीचे किती नुकसान होऊ शकते. तर अशाच एका विषयावर बोलण्यासाठी आज मी इथं आपल्यासमोर आहे. तर Majha Shivarमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि विषयच खतरनाकमधल्या या पुढच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर या विषयाला आपण सुरुवात करणार आहोत. नासा ही संस्था आहे, National Aeronautics and Space Administration हे या संस्थाचं ही संस्था आहे जी यू एस एमध्ये काम करते आणि पूर्ण जगाचं लक्ष त्यांच्या संशोधनाकडे किंवा स्पेस रिसर्चमधल्या घटनांकडं नेहमी आणि सातत्याने असतं. नासाच्या प्लॅनेटरी डिफेन्स कोऑर्डिनेशन आणि फेडरल इमर्जन्सी मॅनेजमेंट एजन्सी असेल आणि यू एस एचे Department of State Office of Space Affairs यांच्या भागीदारीत हा प्रयोग करण्यात आला आणि हे निरीक्षण करण्यात आले. हा कार्यक्रम राबवण्यामागे नेमका उद्देश काय होता की पृथ्वीवर भविष्यात एखादा लघुग्रह लघुग्रह किंवा एखादी काल्पनिक वस्तू जी आपल्याला माहीतसुद्धा नसेल अशी येऊन आदळण्याची भीती सातत्याने आपल्यासमोर निर्माण होते. तरी ह्या भीतीतून मार्ग काढण्यासाठी किंवा भविष्यात चौदा वीस वर्षात एखादा लघुग्रह आपल्याकडे येऊन पोचणार आहे त्याचं निरीक्षण करून त्याच्यावर आपण ठोस काय उपाय करू शकतो त्याच्याबद्दल हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. तर असाच एक लघुग्रह त्यांना सापडला जो पृथ्वीवर आदळण्याची शक्यता सत्तर ते बहात्तर टक्के नासानं वर्तवलेली आहे की याच्यात तेवढ्या प्रमाणात नुकसानसुद्धा होणार आहे. तर या लघुग्रहाचा आकार साधारणतः साठ ते आठशे मीटर असण्याची शक्यता होती, पण संशोधनात असं समोर आलं की शंभर ते तीनशे मीटर आकाराचा हा लघुग्रह आहे. त्या लघुग्रहाला नाव हा लोमिंग दिलेलं आहे. तर हा लघुग्रह जो आहे हा निरीक्षण करताना ही आपली पृथ्वी आहे, हा सूर्य आहे, या सूर्याच्या मागे हा लघुग्रह म्हणजे प्रदक्षिणेनं मध्ये गेल्यानंतर हे निरीक्षण थांबलेलं आहे. आता जवळजवळ सूर्याच्या पाठीमागून आपल्या कक्षेत येण्यासाठी त्याला जवळजवळ सात महिने लागतील आणि सात महिने हा कार्यक्रम राबवता येणार नाही असं नासाच्या प्रतिनिधीने बोलताना किंवा अधिकाऱ्यांनी बोलताना पत्रकार परिषदेत सांगितलेलं. तर हा लघुग्रह नेमका कोणत्या दिवशी आदळणार आहे ही चिंता आज लोकांच्या पुढे आहे. फक्त बातमी आली की बहात्तर टक्के चान्स आहे की लघुग्रह पृथ्वीवर येऊन आदळणार. तर हा लघुग्रह नासाने सांगितल्याप्रमाणे दोन हजार अडतीसमध्ये जुलैच्या दरम्यान काहीतरी आपल्या पृथ्वीवर आदळण्याची शक्यता आहे. तर दोन हजार अडतीसमध्ये हा लघुग्रह आढ म्हणजे पृथ्वीवर आदळणार आणि एक हजार लोकांपेक्षा जास्त म्हणजे प्रभावित होण्याचा या लघुग्रहामुळे प्रभावित होण्याची चान्स सत्तेचाळीस टक्के. तर दशलक्षहून अधिक लोकांना प्रभाव पडण्याची शक्यता आठ टक्के वर्तवलेली आहे नासानं. तर वॉशिंग्टन असेल, अमेरिका असेल, आफ्रिका असेल किंवा युरोपियन काही देश असतील, या देशांना किंवा शहरांना या लघुग्रहाचा धोका आहे. म्हणजे ह्या खंडामध्ये कुठेतरी एखाद्या शहरावर किंवा एखाद्या ठिकाणी हा ल लघुग्रह आदळण्याची शक्यता नासाने वर्तवलेली आहे. तर आता तुम्ही म्हणाल की लघुग्रह हे आपल्याकडे येतोय हे आपल्याला समजते की बाबा या दिवशी काय अंदाजे यावर्षी एखादा लघुग्रह आपल्याकडे येणार आहे, तर मग त्या लघुग्रहाला थांबवायचं कसं? तर मित्रांनो, त्याच्यासाठी एक नासाची पद्धत आहे, त्याला कायनेटिक प्रभाव म्हणतात. याच्यामध्ये काय केलं जातं की एखादा आपला आपलं याच्यामध्ये काय केलं जातं की आपलं एखादं अंतराळयान त्या लघुग्रहाच्या दिशेने सोडलं जातं आणि त्याच्या लघुग्रहाच्या एखाद्या स्पॉट असा बघितला जातो की त्याच्यामुळे त्या लघुग्रहाची दिशा बदलता यावी. म्हणजे जो आपल्याकडे येणार आहे त्याच्यावर आपलं अंतराळयान आदळायचं आणि त्याची दिशा बदलायची किंवा त्या लघुग्रहा दिशा बदलायची, असा हा कार्यक्रम असतो. तर हे अंतराळयान त्या लघुग्रहावर कॅ क्रॅश केलं जातं आणि त्या लघुग्रहाची दिशा बदलली जाते. तर असा हा कायनेटिक प्रभाव नावाचा नासाचा कार्यक्रम असतो आणि त्यासाठीच ही सर्व निरीक्षणे केलेली असतात. तर असंच एक उदाहरण दोन हजार बावीसमध्ये घडलेलं मित्रांनो. नासाने पृथ्वीपासून सुमारे साडेसात दशलक्ष अंतरावर साडेसात दशलक्ष मैल अंतरावर एक लघुग्रह होता डिडमॉस म्हणून. तर या लघुग्रहाला प्रदक्षिणा घालणारे एक लहान चांदणं होतं. तर त्या चांदण्याची आपल्याला दिशा बदलायची होती. तर याच्यावर आपण म्हणजे नासाने एक अंतराळयान आपलं आद क्रॅश केलं होतं आणि जवळजवळ चंद्राची कक्षा बत्तीस मिनिटांनी कमी केली होती, असं नासानं सुद्धा स्वतः सांगितलं या पत्रकार परिषदेमध्ये. म्हणजे आधी पण आपण हा उपाय केलेला आहे, पण आपलं सातत्याने याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि पृथ्वीला हो तयार होणारे धोके या धोक्यापासून आपल्याला सुरक्षित ठेवण्याचं काम हे शास्त्रज्ञांनी करणं गरजेचं आहे. त्यासाठी जे नासाचे अधिकारी आहेत फास्ट यांनी सांगितलं की अशासाठी आपल्याला एक स्पेस मिशन तयार केलं पाहिजे. या स्पेस मिशन करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी लागणारा निधी हा निधी आपल्याला कमी पडू शकतो आहे असं सुद्धा त्यांनी चिंता व्यक्त केली. किंवा याच्यात जो इतर देशांच्या बरोबर सम सम समन्वय आहे हा समन्वय कसा नक्की ठेवायचा याबाबत सुद्धा शंका व्यक्त केलेली आहे की समन्वय सातत्याने ठेवू शकतो का आपण, हे सुद्धा शक्यता वर्तवली केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा लघुग्रह दोन हजार अडतीसमध्ये आपल्या पृथ्वीवर आदळण्याचा चान्स हा सत्तर टक्के नासाने सांगितलेला आहे आणि एक खळबळ माजली होती. आता जवळजवळ सात महिने हे निरीक्षण करता येणार नाही, पण कदाचित दोन हजार पंचवीसमध्ये याबद्दल आपल्याला अधिक अपडेट येईल आणि त्यावेळी आपण बघू की नक्की विषय काय आहे आणि नासा याबद्दल काय खुलासा करते. असे मित्रांनो astroid जे आहेत म्हणजे त्याला धूमकेतू म्हणतात किंवा लघुग्रह म्हणतात. हे धूमकेतू जे आहेत हे पृथ्वीवर आदळण्याचे चान्सेस कधीही वाढू शकतात. म्हणजे आपण एवढं काहीतरी असण्यावर एवढा म्हणजे काय म्हणतात म्हणजे माझ्याकडे वस्तू आहे त्याचा आपण गर्व करतो, तर हा गर्व किंवा माझा हा बिनकामाचा आहे किंवा कधी लघुग्रह येऊन आदळू शकतो आणि आपण होत्याचं नव्हतंसुद्धा होऊ शकतो. त्यामुळं जे आहे त्यात समाधानी राहा आणि जे मिळवलं त्याच्यातसुद्धा समाधानी राहा. विणकारणाचा माज किंवा मीच सर्वात मोठा या मस्तीत राहण्याची काही गरज नाही. आपण एखाद्या अंतराळात, एखाद्या पृथ्वीवर, एखाद्या राज्यात, एखाद्या शहरात, एखाद्या गावात आपण एक छोट्या एकदम छोट्या अशा किड्यासारखे आपण आहोत. आपल्याला कधी चुराडलं जाईल हे आपण सांगू शकत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ करण्यामागे उद्देश होता की नासाचे वेगवेगळे प्रयोग आपल्याला समजावे, हा यामागचा उद्देश होता. तसेच मित्रांनो, आपले दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यासाठी मी तुमचं खूप आभार मानतो. आजच प्रेम आपलं राहावं. संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सर्वांपर्यंत माहिती पोचू दे. असेच नवनवीन प्रकारची माहिती मी पुन्हा तुमच्यासमोर येऊन घे घेऊन येईन. आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.